सावकाराच्या जाचाला कंटाळून एकानं आत्महत्या केल्याची घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. कर्जानं घेतलेले 1 कोटी रुपये व्याजासह परत केल्यानंतरही संबंधित सावकाराकडून पैशाची मागणी होत असल्यानं अहिल्यानगर शहरातील सारसनगर येथील एकानं विष प्राशन करीत आत्महत्या केली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोन अवैध सावकारकी करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयूर खेंडके असं मयत व्यक्तीचं नाव आहे, तर प्रवीण सुंबे आणि पंकज भोसले अशी अवैध सावकारकी करणाऱ्यांची नावं आहे. याबाबत पुष्पा खेंडके यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत मयूर खेंडके यांनी प्रवीण सुंबे आणि पंकज भोसले यांच्याकडून 1 कोटी रुपये व्याजानं घेतले होते. मयत खेंडके यांनी ते 1 कोटी रुपये व्याजासह आरोपी सुंबे आणि भोसले यांना दिले. मात्र तरी देखील या दोघांकडून आणखी पैशांसाठी तगादा सुरूच होता. त्यांच्या जाचाला कंटाळून मयूर खेंडके यांनी विषप्राशन केलं असं फिर्यादीत म्हटलंय. तर या प्रकरणी संबंधित दोघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्याचा पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे हे अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.